सर्वप्रथम रत्नागिरीतील सर्व भाविकांना नवरात्र उत्सवाच्या रत्नागिरी पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा. येणारे नवरात्री जे आहेत, बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक रास दांडिया उत्सव साजरे केले जातात. रत्नागिरीमध्ये जवळपास चारशे सदतीसच्या आसपास आपल्या सार्वजनिक नवरात्र उत्सव रास दांडिया आहेत, घटस्थापना झालेली आहे. महिलांना खास करून मुलींना त्यांच्या सुरक्षिततेसाठी रत्नागिरी पोलीस दल यासाठी सज्ज आहे. आत्ताच आम्ही महिला सुरक्षिततेसंबंधी मीटिंगमध्ये सर्व नगर परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत यांना ज्या ठिकाणी अंधारमय भाग आहेत सार्वजनिक, तिथे आम्ही त्यांना लाईटची व्यवस्था करण्यासाठी आदेशित केलेले आहे. तसेच पोलीस दिदी, पोलीस काका वेळोवेळी आपल्या मदतीसाठी सज्ज आहेत. वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये आमचे पोलीस दिदी, पोलीस काका जाऊन वेळोवेळी भेटी देतात. आपल्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी आपण पोलीस दिदी, पोलीस काकांकडे करू शकतात. तसेच आमचे दाय दामिनी पथक आहे, डायल वन वन टू आहे. आवश्यक वाटल्यास तात्काळ आपण मदतीसाठी डायल वन वन टूला कॉल करावा. आमचे पोलीस तात्काळ तिथे आपल्या मदतीसाठी येतील. तसेच लवकरच आम्ही व्हॉट्सॲप चॅटबोट जे आहे सुरू करत आहोत. काही महिलांच्या, मुलींच्या काही तक्रारी असतील आणि त्या पोलिसांपर्यंत ते पोहोचू शकत नसतील किंवा ते घाबरत असतील, अशांनी बिनधास्तपणे त्या आम्ही जे व्हॉट्सॲप चॅटबोट सुरू करणार आहोत तिथे आपल्या तक्रारी ते नोंदवू शकतात. तसेच या नवरात्र उत्सवासाठी विशेष खा खास पथके पेट्रोलिंगसाठी प्रत्येक मंडळाला भेटी देण्यासाठी आणि पेट्रोलिंगसाठी आम्ही तयार करत आहोत. आणि महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी रत्नागिरी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे आणि भयमुक्त उत्सव सण आपण सगळे मिळून साजरे करूयात.